काय सांगचाल आज बाबा, एवढं ही पब्लिक सगळं जमलंय राजासाठी.
पब्लिकनच विचारा काय परिस्थिती आहे.
तर आपण पब्लिकचं रिएक्शन घेणार आहे. पण आता पुसेगावला हिंद केसरी आपला राजा झाला, त्यानंतर राजाची एवढी क्रेज वाढली की अख्ख्या महाराष्ट्रभर राजा राजा. आता बहुतेक ही सगळी राजासाठी फोटो काढायला सगळे आले. सेमी आता पास झाला राजानं. आज कसं कसं नियोजन केलं?
नियोजन हे अकस्मात झालेलं आहे.
हा, तरी कसं
अकस्मातच झालं ते बाबूनच केलं. आम्हाला दहा वाजता सकाळी म्हटला चला आता बैल भरा, एवढंच आम्हाला माहिती.
हा
मग इथे येऊस काय आम्हाला माहिती नव्हतं.
हम्म.
इथं झोपताना कळलं की बैल सुंदर आहे म्हणून.
आणि आजचं हे नियोजन बहुतेक तुमच्या म्हणजे मनात नव्हतं तर का?
नव्हतं नव्हतं नव्हतं.
कसं काय तुम्ही दुसऱ्या मैदानात येणार होता?
हा, तेवीसलाच निघायचं होतं.
हा.
बैला लय ताप होतोय ना, त्यामुळे तेवीसला म्हणलं होतं, कारण अठराला पळाल्यामुळे आता तेवीसलाच यायचं म्हणलं.
हा हम्म.
त्या अकस्मात झाल्यामुळे आता आलोय आज बी.
मग
आता काय करायचं?
मग राजा तुम्ही जाताय नाराज कधी करत नाही का हो?
आता नाराज ती करणं ना करणं त्याच्या हातात आहे, ते काय आपण बोलून म्हणून होत नाही.
हा
ते त्यानं बघायचं, नाराज करायचं न करायचं, कारण एवढी माणसं त्याच्यावर प्रेम करते, ती आशीर्वाद देते, ती ही त्यानं ठरवायचं आहे.
हा हा
ते पळाला तर समज आहे, म्हणजे आपण काय म्हणून बोलून काय होणार आहे त्याला.
हम्म हम्म. बाकी आज गाडी तुम्ही बघितली का तिथं पळताना?
बघितली,
आज कशी पाहिली गटाला?
चांगली पळाली गाडी, गटाला बी चांगली पळाली, आता सेमीला बी चांगली पळाली गाडी.
बरं, आज तुम्ही बाबा आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, आजच्या ड्रायव्हर विषयी काय सांगचाल हो?
नाही, तो चांगला माणूस आहे तसा.
काय सांगचाल, आज गाड्या लय बसवल्या ना?
बस बघा ब- आता ड्रायव्हर आहे म्हटल्यावर गावच्या ही गाड्या त्यांना हाणल्याच पाहिजे ते, कारण आता गावचं सोडून तरी जमल का त्याला?
हा हम्म.
आता आपली एक आहे म्हणून काय त्यानं गाव सोडायचं का नाही, मग त्यानं ते हाणलं पाहिजे ना.
हम्म हा
मग आता त्याचं मत आता फायनलला त्याच्या गावची बी गाडी आहे, मग आता ते कोणची हाणतोय ते त्याच्या मनावर.
हा <laughs> पण अं, राजावर प्रेम आहे अच्युतचा है का नाही?
अच्युतचं प्रेम आहे, हा आहे प्रेम आहे.
आणि अं, राजाचा आता बाबा तसं म्हणायला गेलं तर अं, राजा कोणत्या ड्रायव्हर जास्त पळतो तुमच्या अभ्यासानं? तुमचा लय जुना अभ्यास आहे.
तसं काय सांगता येत नाही त्याला, काय म्हणजे कळत नाही. तसं छोट्या आहे, छोट्याला एक पळतोच चांगला, पुन्हा हे अच्युत आहे.
हम्म. हा हम्म.
तसं कोण जरी बसलं तरी राजा कमी पळत नाही, कारण तुम्ही मायणीच्या मैदानावर मॅगी बरोबर बघितलं असेल, दिलीप ड्रायव्हर होत तर मी तसाच पळाला ना.
हा हा. हा.
पुन्हा आपण ह्याच मैदान आदतचं मैदान गाळ्यावर फाटीचं तुम्ही बघितलंय, तिथं ती दुसराच ड्रायव्हर कोणतरी होत, त्यांनाच पळालाच आहे ना.
हा हा हा.
ते पळतंय तसं काय नाही त्याचं.
हम्म.
मग आता आज पण सेमीसाठी फायनल साठी पात्र ठरलाय तो.
हम्म.
आज काय आनंद आहे, आज काय सांगचाल?
काय नाही, आता आनंदित आहे. आता काय करायचं आहे, त्यानं तो आनंद देतोय, आपण काय म्हणून होत नाही.
हा
ते देतोय ते आपलं पदरात घ्यायचं, दुसरं काय आपण
हम्म. आता बाबा तुमच्या सोबत सेल्फी काढा आज किती जण आले सांगा की सगळ्यांना.
नाही. बरी झाली ते, तसं सांगता येणार नाही.
म्हणजे तुम्ही आता हिरो झालाय राजामुळे,
नाही नाही, हिरो म्हणता येणार नाही आपल्याला. आपलं थोबाड बघितलं का हिरोच आहे का काय हिरो
राजाने तुम्हाला हिरो केलंय. म्हणजे
काहीतरी बोलला का उगाच काय. आपण जमिनीवली माणसं आहे, गोयवर राहणार आणि गोयवरच आहे आपलं राहणार. आपण हवेत उडणारे तुमच्यासारखी माणसं ना हो, हे ध्यानात ठेवायचे.
माझ्या मित्रांनो, त्यांनी एक चांगला संदेश दिलाय की बैल किती जरी पळाला किंवा किती जरी फायनल घेतले तरी हवेत जायचं नाही, जमिनीवरच राहायचं. बाबा तुम्ही एक चांगला संदेश दिला बरं का.
कारण कसं आहे, काही जणाला नाही आवडत नाही ना गर्व, लगेच काहीतरी क्रेज टाकते ते हे आव झालं ते आव झालं, तर ते आपल्याला आवडत नाही.
हा हम्म
आपण बोयवर आहे, आपलं जमनेव आहे, ते जमनेवच असावं.
हम्म म्हणजे शांततेत सहकार्य करायचं सगळं.
हा, संयम आपल्याला पाहिजे,
म्हणजे संयम हे म्हणजे जुन्या तुमचा अनुभव असल्यामुळे, सगळ्यात जुन्या जाणते लोक असल्यामुळे तुम्ही कसं सगळं संयमानं, किती जरी काय जरी झालं तरी.
संयमान संयम. किती जरी काय झालं, कसं आहे, हार जीत पत हार पत्करणं म्हणजे लय मोठं काम आहे.
हम्म
हार पत्कारली तरच तो जिततोय, हे पहिलं ध्यानात ठेवायचं.
हम्म
ज्याला हार पचत नाही तो नाही हो टिकू शकत नाही, ते बी पचवाय शिकलं पाहिजे ना.
हा म्हणजे हे मेन महत्वाचं आहे जुन्या लोकांचं का हो.
हो, हार पचवाय शिकलं पाहिजे ना, पचवली पाहिजे.
तर बाबा आता फॅन लोकांनी काय सांगताल राजाच्या?
काय ना, त्याने असंच प्रेम करावं, आशीर्वाद द्यावा. आणि राजांना त्यांना बी कसं आहे, त्यांना नाराज करू नये राजानं, कुठंतरी आनंदात ठेवावं.
हा हा तर बाबांनी आपल्याला दोन मिनिटं वेळ दिला आणि सगळं सांगितलं आजचं रिएक्शन कसं होतं किंवा फॅन्स लोकांचं, पब्लिकचं, आणि त्यांनी सांगितलं पण की राजाला असाच आशीर्वाद फॅन लोकांचा राहावा.
गप गप.
तर बाबा तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार. काय चुकलं वाकलं असलं तर म्हणजे क्षमा करावे आम्हाला आपलं, कारण आम्ही दोबडे माणसं आहे. काहीतरी एखादा शब्द जरी चुकून गेला असला तरी आपलं माफ करा.
म्हणजे बाबांनी चांगलं हे दोन शब्द सांगितले की चुकलं असेल तर काय तुम्ही क्षमा करा.